नमस्कार. पाणी शब्दशः जीवन आहे. आपण एकूणच निसर्गाच्या शक्तीला फार गृहीत धरतो. पाणी हे पंचमहाभूतांपैकी जल या निसर्ग शक्तीचे एक स्वरूप आहे. जेव्हा उन्हाळ्यात, दुष्काळात पाण्याची कमतरता होते तेव्हा सगळ्यांच्या तोंडाचं पाणी पळतं. अतिपरिचय आणि आपल्या ज्या सवयी आहेत त्यामुळे पाण्याचा वापर फार निष्काळजीपणे केला जातो. आपल्या देशात विशेषतः बेसुमार उपसा, शहरीकरण, लोकसंख्या यामुळे प्राण्याचे नै पाण्याचे नैसर्गिक स्रोत आहेत ते आपण बिघडवून टाकलेत. हा माझ्या जिव्हाळ्याचा आणि अभ्यासाचा विषय. त्यासाठी काय उपाययोजना कराव्यात यावर बराच अभ्यास आणि काही व्याख्यानं देखील मी यापूर्वी दिलेली आहेत. पण या पर्यावरण विषयक पाण्याविषयी पुन्हा कधीतरी. आज पाहूया आपलं पिण्याचं पाणी. पाणी योग्य प्रकारे पिल्यानं अनेक समस्या दूर होऊ शकतात आणि अयोग्य प्रकारे किंवा अयोग्य वेळी अयोग्य मात्रेमध्ये पिल्यानं अनेक रोग निर्माण होऊ शकतात. म्हणूनच आजच्या आपल्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महत्वाचे पाण्यासंदर्भातले काही प्रश्न, की आपल्या आरोग्यासाठी पाणी कसं प्यायला हवं, किती प्यायला हवं, कधी प्यायला हवं आणि असे बरेच काही प्रश्न जे अनेकांच्या मनात असतात. स्वागत आहे सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. Arham ayurved हे केवळ एक यूट्यूब चॅनल नसून आरोग्य यात्रा आहे, ज्यामार्फत प्रामाणिक खरा खरा आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचावा म्हणून शास्त्रीय माहिती देण्याचा प्रयत्न आहे. कोणतेही अवास्तव किंवा चमत्कारिक दावे न करता सायंटिफिक नॉलेज देण्याचा एक डॉक्टर म्हणून माझा हा प्रयास आहे. वळूया आपल्या विषयाकडे. सगळ्यात पहिला महत्वाचा अगदी बेसिक प्रश्न म्हणजे पाणी कधी प्यायला हवं? या सग प्रश्नाचं सगळ्यात सोपं आणि अगदी शास्त्रीय उत्तर आहे, लॉजिकल उत्तर आहे, जेव्हा तहान लागेल तेव्हाच. कोणीतरी सांगितलं म्हणून घड्याळ लावून, रिमाइंडर लावून इतक्या वाजता इतकं पाणी प्यायचं याची काहीही गरज नाही. आयुर्वेदानुसार शरीराच्या संवेदना म्हणजे वेग ही एक महत्वाची संकल्पना आहे. ज्या शरीराच्या नैसर्गिक संवेदना असतात, जसं भूक, तहान, मलप्रवृत्ती, मूत्रप्रवृत्ती, शिंकणे यांना आयुर्वेदात वेग असा शब्द आहे. आयुर्वेदाचा महत्वाचा सिद्धांत आहे, तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर या वेगांना अडवून ठेवू नका, म्हणजे त्यांचं धारण करू नये आणि मुद्दाम जबरदस्तीने उदीरण म्हणजे प्रवर्तन करू नये. हा नियम तहान या संवेदनेला अर्थात लागू पडतो. म्हणजे तहान नसताना मुद्दाम पाणी पिऊ नये आणि तहान लागलेली असेल तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नये.
शरीराची एक यंत्रणाच आहे. निसर्गतः संतुलित राहण्याकडे किंवा बॅलन्सकडे या यंत्रणेचा कल असतोच. तो बॅलन्स सांभाळण्यासाठी या ज्या नैसर्गिक संवेदना आहेत त्यांचा खूप महत्वाचा रोल असतो. म्हणून कोणाच्या तरी सांगण्यावरून, कुठून तरी ऐकून इतक्या वाजता इतकं पाणी प्यायला हवं अशी यांत्रिक सवय लावून घेण्याची काहीच गरज नाही. कारण प्रत्येकाची जीवनशैली वेगळी आहे, ऋतू वेगवेगळा असतो, प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे. त्यामुळे एकच नियम प्रत्येक दिवशी, प्रत्येक सीझनला, प्रत्येकासाठीच लागू होईल असं अजिबात नाही. आता याला जोडूनच पुढचा प्रश्न म्हणजे उपाशी पोटी पाणी प्यायचं का? कारण सोशल मीडियावर असंख्य लोक आहेत जे आयुर्वेदाच्या नावाखाली सकाळी उपाशी पोटी भरपूर पाणी प्यायला सांगतात. त्याला म्हणतात उशपान. पण आयुर्वेदामध्ये कुठेही असा उल्लेख नाही. मी गेली जवळजवळ तीस वर्ष आयुर्वेदाचा अभ्यास करते. कुठल्याही ग्रंथात उपाशी पोटी भरपूर पाणी पिण्याचे समर्थन केलेला संदर्भ मला तरी अजून पाहण्यात आलेला नाही. उलट उपाशीपोटी भरपूर पाणी पिल्यामुळे अग्निमांद्य होतं. म्हणजे जे डायजेस्टिव्ह सिक्रिशन्स आहेत ते डायल्यूट होतात, पचनशक्ती आणखी मंदावते. म्हणून ज्यांना आधीच भूक लागत नाही, ज्यांचा मेटाबॉलिक रेट म्हणजे चयापचय क्रिया मंद आहे, पचनशक्ती मंद आहे, त्यांनी सकाळी उपाशीपोटी पाणी पिऊ नये. अगदी प्यायचंच झालं तर एक कपभर, तेही कोमटच पाणी प्यावं. आता पुढचा प्रश्न की जेवणाच्या आधी किंवा मध्ये पाणी प्यायचं का? बरेच जण वजन कमी करण्यासाठी जेवणाआधी भरपूर पाणी पिण्याचा सल्ला देतात. त्याचं लॉजिक असं की त्यामुळे पोट भरलेलं राहील आणि जेवण कमी खाल्लं जाईल आणि त्यामुळे वजन कमी होईल असं त्यामागचा तर्क असतो. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे वजनाचा संबंध कमी किंवा जास्त खाण्यापेक्षा तुमचं पचन कसं आहे, तुमचा अग्नी कसा आहे, तुमचा मेटाबॉलिक रेट कसा आहे त्यावर जास्त अवलंबून आहे. जेवणाआधीच पाणी पिऊन तुम्ही डायजेस्टिव्ह सिक्रिशन्स आहेत, पाचक स्राव आहेत, ते आणखी डायल्यूट कराल तर मेटाबॉलिक रेट आहे तो आणखी लो होईल, पचन आणखी मंद होईल. जेवणापूर्वी चित्राहुती देऊन आचमन घेण्याची पूर्वी पद्धत होती. म्हणजे काय तर हाताच्या उंजळीत थोडंसं पाणी घेऊन ते पिणे, घसा ओलसर होणे किंवा पचन संस्था ऍक्टिव्हेट होणे इतपतच. इतपत पाणी जेवणाआधी ठीक आहे, पण खूप पाणी पिऊ नये. जेवणाच्या मध्ये अजिबात पाणी प्यायचं नाही असंही काही जण म्हणतात. पण जर तुमच्या जेवणात खूप कोरडे पदार्थ असतील, उन्हाळा असेल तर जेवताना थोडं थोडं पाणी सावकाश प्यायला काहीच हरकत नाही. बरेच जण मात्र खूप भरभर जेवतात, अन्न नीट चावून खात नाहीत. अशा वेळी त्यांना अन्न गिळण्यासाठी सुद्धा पाण्याची मदत घ्यावी लागते. ते मात्र चुकीचे आहे. अन्न जर सावकाश चावून खाल्लं तर त्यामध्ये लालास्राव मिक्स होतो, सलायवरी सिक्रिशन्स, त्यामुळे अन्नाचं स्वरूप बदलतं, म्हणजे घन पदार्थ सेमी सॉलिड होण्यासाठी मदत होते. म्हणून जर सावकाश चावून जेवण केलं तर मध्ये मध्ये पाणी पिण्याची गरज आहे ती कमी लागते.
आता तुम्ही योग्य प्रमाणात पाणी पिता आहात की नाही, तुम्हाला शरीराला गरज आहे का पाण्याची आणखी, हे कसं ओळखायचं? यासाठी इतरांचं सांगणं ऐकण्यापूर्वी स्वतःच्या शरीराकडे नीट लक्ष देऊन पाहिलं तर आपल्याला पाण्याची गरज किती आहे, पाणी कमी किंवा जास्त होतंय का, हे तुमच्याच नक्की लक्षात येईल. त्वचा कोरडी पडणं, डोळ्यांची आग होणं, लघवीला कमी प्रमाणात होणं किंवा खूप डार्क होणं, ओठ कोरडे पडणं, सुकणं किंवा हातापायांना अचानक क्रॅम्प्स येणं, अशी लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर समजा की तुमचं पाण्याचं प्रमाण कमी पडत आहे. आता पुढचा प्रश्न, पाणी कसं प्यायला हवं? तर याचं अगदी सोपं उत्तर आहे, तोंड लावून, म्हणजेच ओठ, जीभ, गाल यांना स्पर्श होईल, पाण्याचा स्पर्श होईल अशा प्रकारे पाणी प्यायला हवं. जेव्हा तोंडाच्या आतमध्ये पाण्याचा स्पर्श होतो तेव्हा त्यामध्ये लाळ मिसळली जाते आणि हे पाणी पचण्यासाठी लाळेमध्ये जे पाचक केमिकल्स असतात ते शरीराला मदत करतात. आपलं शरीर काही एखाद्या पाईपसारखं नाही की पाणी पिलं आणि शरीरात सगळीकडे आपोआप पोहोचलं. तर कुठलाही पदार्थ, म्हणजे ते अन्न असो किंवा पाणी असो, शरीरात गेल्यानंतर त्यावर काही ना काही प्रक्रिया होतात, काही ना काही केमिकल प्रोसेस होतात, त्यामध्ये पाचक स्राव मिसळले जातात आणि नंतर आवश्यक भाग आहे तो शरीर घटकांकडे पाठवला जातो आणि अनावश्यक भाग उत्सर्जनासाठी किडनीसारख्या अवयवांकडे पाठवला जातो. म्हणून जसं अन्न खाताना आपली भूक किती आहे, वेळ कोणती आहे, आपण कशा प्रकारे किती खातो आहोत याकडे लक्ष द्यायला हवं, तसंच पाणी पिताना या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची एक सवयच लावून घ्यायला हवी. काही जण तर अगदी अतिरेकी दावे करत असतात. मध्यंतरी मी ऐकलं की रोजचं आठ नऊ लिटर पाणी आम्ही पितो, पण प्रत्येकाची जीवनशैली किंवा प्रकृती तशीच असेल असं नाही ना. म्हणजे समजा एखाद्या व्यक्ती जिममध्ये भरपूर घाम गाळतो किंवा कोणी शेतात श्रम करतंय किंवा ज्याचं काम फिरतीचं आहे, आउटडोअर आहे, जी व्यक्ती भरपूर व्यायाम करते, अशा व्यक्तींना खूप जास्त घाम येतो आणि मग शरीराला पाण्याची गरज जास्त असते. पण हे सगळ्यांसाठी योग्य नाही, कारण या उलट एखादी व्यक्ती दिवसभर एसी मध्ये बसून असेल किंवा घरामध्येच बसून असेल, व्यायामच नाही, घाम येत नाही, तर त्या व्यक्तीला आठ नऊ लिटर एवढं पाणी पचेल का? मी माझ्या पेशंट्सना यासाठी नेहमी झाडांचं उदाहरण देते. जसं प्रत्येक झाडाची पाण्याची गरज वेगळी आहे, जसं इंडोर झाड आहेत किंवा आउटडोअर झाड आहेत किंवा शेतीतली झाडं आहेत, जंगलातली झाडं आहेत, या सगळ्यांना वेगवेगळं पाणी लागतं किंवा पुरतं. तसंच माणसांचं सुद्धा आहे. तुमची प्रत्येकाची जीवनशैली वेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकाची पाण्याची गरज वेगवेगळी असणार. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांनी अवश्य लक्षात ठेवायला हवा.
बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की कितीही पाणी पिलं तरी शरीराला त्याचा फायदाच होईल, नुकसान काय होणार आहे, म्हणून मग भरपूर पाणी प्यायला हवं, दिवसभर पित राहायला हवं. तर हा समजच चुकीचा आहे. जेवढी गरज आहे तेवढंच पाणी प्या, हा आरोग्याचा मूलभूत नियम आहे. प्रत्येकाची गरज वेगळी, त्यामुळे पाण्याचं प्रमाण वेगळंच राहणार हे मी पुन्हा पुन्हा सांगत असते. एखाद्या झाडाला जर कधी पाणी खूप जास्त झालं तर त्याचं नुकसान होतच, त्याची पानं पिवळी पडतात, झाडाची मुळं सडून जातात. तसाच काही ना काही दुष्परिणाम किंवा सडण्याची, कुजण्याची प्रक्रिया आपल्या सेल्समध्ये, आपल्या शरीरातही होते. अर्थात कमी पाणी प्या असा याचा अर्थ मुळीच नाही. फक्त प्रत्येकाची गरज जनरल नाही, कस्टमाइज्ड आहे, वेगळी आहे, हे महत्वाचं. आयुर्वेद शास्त्र नेहमी संतुलन साधण्याचं समर्थन करणारं शास्त्र आहे. न अति न फार कमी, सगळ्या गोष्टींमध्ये नेहमी बॅलन्स साधायला हवा. अतिरेकी पाणी पिण्याचे दोष आहेत ते आयुर्वेदात स्पष्ट सांगितलेले आहेत. अत्यंबुपानात न विपच्यते अन्नम, निरंबुपानात स एव दोषः, तस्मात नरो वन्नी विवर्धनाय मुहुर्मुहुर वारी पिबेद अभोरी. अत्यंबुपान म्हणजे अतिरेकी प्रमाणात पाणी आणि फार कमी प्रमाणात पिलेलं पाणी, निरंबुपान, दोन्हीमुळे पचन बिघडतं. आपल्या पचन शक्तीचं किंवा अग्नीचं रक्षण करण्यासाठी सर्वांनी तहान लागेल तेव्हा योग्य प्रमाणात पाणी प्यावं असे या श्लोकात म्हटलेलं आहे. बऱ्याच जणांच्या दिवसभर लक्षातच राहत नाही, म्हणून सकाळीच घरातून बाहेर पडण्यापूर्वीच दोन तीन लिटर पाणी पिऊन घ्यायचं अशी एक सवय किंवा समजूत आढळते. पण आणखी एक मुद्दा की आपली पचन संस्था किंवा आपलं शरीर काही उंटासारखं नाही की एकदाच पाणी पिऊन घेतलं की ते शरीर साठवून ठेवेल आणि नंतर योग्य वेळी त्याचा उपयोग होईल, अशी कुठलीही सिस्टीम मानवी शरीरात नाही. त्यामुळे योग्य वेळी डिव्हाइड करून जसं हवं तसं योग्य प्रमाणातलं पाणी शरीरात जायला हवं. आता पाण्याचं तापमान हा एक महत्वाचा मुद्दा. ऋतूनुसार आपल्याला आवडेल असं पाण्याचं तापमान आपण ठेवू शकतो. जसं खूप थंडी आहे किंवा खूप पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वातप्रकृतीच्या लोकांनी थोडं कोमट पाणी प्यावं आणि उन्हाळ्यामध्ये थंड पाणी प्यायचं असेल तर ते माठातलं घ्यावं. फ्रीजमधलं पाणी मात्र शक्यतो कुठल्याही सीझनमध्ये टाळलेलं बरं, कारण फ्रीजच्या आणि आपल्या शरीराच्या तापमानात नेहमीच बराच फरक असतो, अंतर असतं. त्यामुळे फ्रीजमधली कुठलीही गोष्ट आहे ती पचवण्यासाठी शरीराला जास्त एनर्जी लागते, जास्त वेळ लागतो. कुठलीही गोष्ट स्पर्शानं थंड असली म्हणजे गुणानंही थंड असते असं अजिबात नाही. खूप थंड पाणी वारंवार पिल्यामुळे शरीरातला वातदोष वाढतो, कोरडेपणा वाढतो आणि पचन मंदावतं. म्हणून ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो, दमा, पोटाचे विकार, वारंवार ताप येणं, सांधेदुखी अशा काही तक्रारी आहेत त्यांनी फ्रीजमधलं थंड पाणी टाळायला हवं.
या संदर्भातला एक श्लोक सांगते. शीतम जलम जीर्यति यामयुग्मात यामैक मात्रात श्रुतशीतलम च तदर्धमात्रेण श्रुतम कदुष्णम पयः प्रमाणात त्रयमेव कालाः. म्हणजे खूप थंड पाणी असतं ते पचायला सहा तास लागतात. उकळून गार केलेलं पाणी तीन तासांमध्ये पचतं आणि त्याचा निम्मा वेळ म्हणजे फक्त दीड तास जे कोमट पाणी असतं ते पचायला लागतो. तर एकंदर या विश्लेषणावरून तुमच्या मनातले जे काही पाण्याविषयीचे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळाली असतील अशी मला आशा आहे. आजकाल सोशल मीडियावर माहितीचा महापूर आहे. <laughs> प्रत्येक जण स्वघोषित आरोग्य तज्ज्ञ आहे आणि नेमकं आयुर्वेदाच्याच नावाखाली अनेक अशास्त्रीय गोष्टी सध्या समाजात पसरवल्या जातात. मला फार आश्चर्य वाटतं की अशा अशास्त्रीय किंवा कुठलंही वैद्यकीय रीतसर शिक्षण नसलेल्या, अभ्यास नसलेल्या लोकांना सोशल मीडियावर इतकी लोकप्रियता मिळते आणि लोक लोकही डोळे मिटून त्यांच्यावर विश्वास ठेवतात, त्यांनी सांगितलेले उपाय करतात. तर अशा वेळी खरा प्रामाणिक शास्त्रशुद्ध आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचावा हेच मिशन घेऊन arham ayurved चॅनलची वाटचाल चालू आहे आणि तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा, प्रोत्साहन आम्हाला मिळतच आहे. त्याचबरोबर अशी जी माहिती आहे, जो खरा आयुर्वेद आहे तो अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला तुमची साथ हवी. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. मध्यंतरी माझ्या टीमनं मला एक स्क्रीनशॉट पाठवला होता की किती आपले प्रेक्षक आहेत जे सबस्क्रायबर्स आहेत आणि किती नॉन सबस्क्रायबर्स आहेत जे आपलं चॅनल पाहतात. तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल की चॅनल पाहणाऱ्यांपैकी फक्त वीस बावीस टक्के लोकांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. जवळजवळ ऐंशी टक्के लोक आहेत ते चॅनल सबस्क्राईब न करता चॅनल पाहतायत. असं का बरं असावं, मलाही आश्चर्य वाटलं. पण असो, मूळ उद्देश आरोग्याचा प्रचार प्रसार करणं हा आहे आणि एवढे जण व्हिडिओ पाहतायत त्याचा अर्थ की हे ज्ञान, ही माहिती सगळ्यांना उपयोगी पडते म्हणूनच ना. तर असो, आजच्या विषयाच्या संदर्भात तुमचे काहीही प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट्समध्ये अवश्य लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.